नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, 4 जूनला 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहेत आणि आतापर्यंत जे राजकीय पंडित आहेत किंवा विश्लेषक आहेत त्यांनी जी भाकीतं केलेली आहेत, 80% या लोकांनी जी भाकीतं केलेली आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदी यांना ॲव्हरेज 350 किंवा 350पेक्षा जास्त कुठेतरी जागा मिळणार असं म्हटलेलं आहे. आता मोदी साहेबांनी असं म्हटलेलं आहे 400+ वगैरे, ठीक आहे, पण एक अंदाज जेव्हा घेतला जातो तेव्हा सगळे फॅक्टर्स बघितले जातात आणि हे फॅक्टर्स पाहता मला जर तुम्ही विचाराल तर कुठेतरी 350 375च्या मध्ये कुठेतरी हा आकडा बसेल असं मला वाटतं. आणि असं बोलणंही संयुक्तिक आहे, कारण आपण काय राजकीय नेता नाही आहोत. आपल्याला जे काही आपण लोकांशी बोलतो, ऐकतो, पाहतो त्याच्यावरती आपण विश्लेषण करत असतो किंवा अंदाज बांधत असतो. त्याच्यामुळे 400 पार वगैरे ही भाषा मी वापरणार नाही, पण एवढं निश्चित की कुठेतरी 350 आणि 375च्या मध्ये NDA येऊ शकेल. याचं कारण असं आहे मित्रांनो की एक तर तुम्ही मोदीजींचा कालचा जो रोड शो आहे, परवाचा रोड शो आणि कालचं जे नॉमिनेशन नामांकन करायला ते गेले त्यावेळीचं संपूर्ण दृश्य पाहिलं तर तुम्हाला असं दिसते की त्याच्याही आधी तुम्ही जर बिहारचा पटनाचा रोड शो पाहिला असेल तर कुठेतरी असं दिसतंय की आबालवृद्ध असतील, महिला असतील, अगदी लहान मुलंसुद्धा मोदींच्या प्रेमात आहेत, भयंकर प्रेमात आहेत. काही लोकांना तर रडू फुटतंय त्यांना बघून. म्हणजे हे तेव्हाच होतं जेव्हा एखाद्या माणसाविषयी आपल्याला पराकोटीचं प्रेम असतं आणि पराकोटीच्या अपेक्षा असतात. आणि ह्या सगळ्यामध्ये मित्रांनो एक फॅक्टर किंवा दोन फॅक्टर मला तुम्हाला सांगायचे आहेत. एकतर मोदींना जे लोक म्हणतात की अमित शहा त्यांचे हनुमान आहेत, ते राम आहेत आणि हे सगळ्या गोष्टी मला नाही बोलायचे, पण एवढं मात्र निश्चित की मोदींना एक असा सहकारी मिळालेला आहे वर्षानुवर्ष, ते अतिशय फार जुने दोघेही मित्र आणि नंतर सहकारी आहेत, की ज्यांनी ज्याला स्ट्रॅटेजिकली म्हणतो ना की काय स्ट्रॅटेजी करायची, कशी त्याचं इम्प्लिमेंटेशन करायचं, पंतप्रधानांना हवं तसं, हे समजू शकणारा असा एक सहकारी दिलेला आहे अमित शहांसारखा. आणि it's a spellbound मित्रांनो. म्हणजे जर ते 400 पार करणार असतील ना तर मोदींइतकंच श्रेय अमित शहा यांचं आहे. आणि तद्वत मोदींना काल प्रश्न विचारण्यात आला, नामांकन जेव्हा ते भरायला गेले, अनेक इंटरव्ह्यू दिले त्यांनी, ते एका महिला इंटरव्ह्यू घेणारी एक महिला होती, तिने विचारलं की तुमचं योगीविषयी काय म्हणणं आहे? ते म्हणाले योगी नाही, असे असंख्य सहकारी मला मिळाले आहेत की ज्याच्यामुळे मी आज इथेपर्यंत पोहोचू शकलो. आणि किती खरं आहे मित्रांनो की एखादं मोठं कार्य जर तुम्हाला पार पाडायचं असेल तर तुमच्याबरोबर म्हणजे तुम्ही सक्षम असावे लागतातच, पण तुमच्याबरोबर काम करणारे जे हात जे आहेत ना ते तितकेच सक्षम असावे लागतात. आणि मोदींचं भाग्य असं आहे ते सक्षम हात त्यांना मिळालेले आहेत हे त्यांनी बोलून दाखवलं. आणि अशा वेळी मित्रांनो जर मोदी स्वप्न बघत असतील, काही लोक त्यांना वेड्यात काढतात, खरं तेच वेडे आहेत असं म्हणायला हवं जे मोदींना वेड्यात काढतात, पण हे स्वप्न तो माणूस बघू शकतो की 400 प्लस 400 पार हा जो त्यांनी आकडा सांगितलेला आहे, हे स्वप्न जर मोदी बघू शकतायत तर त्याला दोन फॅक्टर कारणीभूत आहेत मला असं वाटतं. एक तर अमित शहा आणि दुसरं इज मोदींना मिळालेले असंख्य सहकारी आहेत योगींसारखे, त्याच्यामुळे ते 400 पार 400 पार असा जो नारा देत आहेत तो देण्यामागे हे फॅक्टर मला वाटते कुठेतरी आहेत. जाता जाता मला एक अजून पॉईंट सांगायचा आहे. मी फार पूर्वी असं म्हटलेलं फेसबुकवरती, तुम्हाला काही यूट्यूबवाल्यांना काही माहिती असायचं कारण नाही, पण मला अजूनही असं वाटतं की मोदींचा जर लॉजिकल जो त्यांचा उत्तराधिकारी असेल तो अमित शहाच असणार आहे. त्याच्यावरनं खूप केजरीवाल यांनी प्रश्न उपस्थित केला आणि खूप वादावादी झाली. पण मित्रांनो तुम्ही विचार करा की इतक्या वर्षांपासून मोदींबरोबर काम केल्यामुळे जे राजकारणातल्या खाचाखोचा असतील, देशांतर्गत असतील, आंतरराष्ट्रीय असतील, अशा अनेक खाचाखोचा ह्या अमित शहा त्यांच्याबरोबर राहून नक्की शिकले असणार.
काही लोकांना असं वाटतं की योगीनी मोदींनंतर पंतप्रधान व्हावं, चांगली गोष्ट आहे, पण मला असं वाटतं ह्यामध्ये कुठेतरी एक 5 ते 10 वर्ष अमित शहा येतील मोदींच्या जागी, असं मला अगदी ठामपणे वाटतं. का कोणास ठाऊक, पण मला असं वाटतं की निश्चित अमित शहा येतील आणि ती जी घडी आहे किंवा ती जी वेळ आहे ती फार दूर नाही आहे असंही माझं मन मला सांगतं. बघू मित्रांनो, सध्या तरी आपल्या सर्वांचं लक्ष हे 4 जून वर लागलेलं आहे आणि मला निश्चित सगळं पाहिल्यानंतर अशी खात्री आहे की मला आणि तुम्हाला मोदी नाराज करणार नाहीत आणि निश्चित त्यांना हवं असलेला आकडा ते पार करतील असं दिसतं आहे. असो मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.